सकाळी आज अकरा वाजल्यापासून परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी जी आहे ती त्यांची आई आणि पत्नी या ठिकाणी आंदोलन करतायत, ठिय्या आंदोलन करतायत. ताई, आजी काय सांगाल, सकाळपासून तुमची तब्येत आता खालावलेली आहे, सकाळपासून तुम्ही या ठिकाणी बसलेले आहेत. ठीक आहे, त्यांचे अतिशय तब्येत हे झालेले आहे आणि त्या आता अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम देखील या ठिकाणी आलेले होत्या, मात्र त्यांनी कसल्याही प्रकारचं पाणी वगैरे त्यांनी पेलेलं नाही. मला सांगा काय तुमची मागणी आहे? सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे,
माझी एकच मागणी आहे, कालच्या आंदोलनावरून जर तुम्ही माझ्या नवऱ्यावर गुन्हे दाखल करत असाल तर ते केले जाऊ नयेत. जर गुन्हे दाखल केले कालच्या लोकांच्या सांगण्यावरून तर आमचं आंदोलन सुद्धा हे त्यांच्यावरचे ते केलेले गुन्हे, जे चुकीचे गुन्हे आहेत, जे मोका म्हणताय तुम्ही, तीनशे सात म्हणताय, तीनशे दोन म्हणताय, हे जर गुन्हे माझ्या नवऱ्यावर लावले आज लोकांचं कालचं आंदोलन ऐकून, तर माझं आंदोलन सुद्धा असंच चालू राहील जोपर्यंत त्यांच्यावरचे हे लावलेले गुन्हे कमी केले जाणार नाहीत.
काय कोणाकोणावर?
माझा आता सध्या कुणाकुणावरच आरोप नाहीये. आरोप काय, आता पूर्ण दुनिया बघायली, नव महिना झाला महाराष्ट्र बघायला ना, पूर्ण पूर्ण म्हणायला जे आमचे आमचेच म्हणायला जे होते, पक्षाचे जे होते तेच लोक होते ना, तेच लोक आहेत ना सगळे आरोप करणारे. आज सुरेश धस आहेत, प्रकाश सोळंके आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, बजरंग सोनवणे आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, अंजली दमानिया आहे. काय चालू आहे ह्यांचं? हा, काय प्रूफ आहे त्यांच्याकडं?
एकंदरीत एकंदरीत ह्या आंदोलनानं आपल्या शहरामध्ये देखील वातावरण थोडं बिघडलेलं दिसतंय, कारण आता एस टी महामंडळाचे एस टी देखील बंद केले.
आणि ह्यांच्या ह्यांच्या ह्या लोकांनी महिना झालं माझ्या एकट्या नवऱ्याला टार्गेट केलं, हे दिसलं नाही का ह्यांना? इतकं त्याचे पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण धिंड काढल्यासारखी काढली तुम्ही त्यांची. कशामुळे काढली? कुठल्या अधिकारानं काढली तुम्ही त्याची धिंड? हा, कशामुळे तुम्ही महिना झालं माझ्या नवऱ्याला बदनाम करताय? काय गरज आहे? काय काय प्रूफ आहे का तुमच्याकडं? हा, तरीही आम्ही न्याय व्यवस्थेवर आज नाही उद्या आम्हाला न्याय मिळणारच आहे आणि जे सत्याची बाजू ती सत्याची बाजू समोर येणारच आहे. आम्ही त्या ह्यानं पण चालू होतो, त्याचा आम्ही एवढं सगळं आरोप ऐकून करून सुद्धा आम्ही शांतच होतो. का तर आम्हाला माहिती आहे आम्ही खऱ्याचेच आहेत, आम्ही सत्याचेच आहेत. आम्ही सत्य मार्गाने जात असताना परत आंदोलन करून का तुमचा विश्वास नाही? एसआयटी कोणी मागवली हो, सांगा ना मला. माझ्या नवऱ्याने मागवली ती एसआयटी? सीआयडी कोणी मागवली ती? हा, तुम्ही सीआयडी मागवली ना, तुम्हीच एसआयटी मागवली ना. आणि तुमच्या एसआयटीचा, तुमच्या सीआयडीचा व्यवस्थित तपास चालू असताना आज तुमच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल होत नाहीत म्हणून जर तुम्ही आंदोलन करता, हे चुकीचं आहे ना. तुमचा तुमच्यावर तरी विश्वास आहे का आज?
आज तुमच्या सीआयडी सारख्या जर गोष्टीवर, एस I T सारख्या जर तुम्ही न्याय व्यवस्थेच्या ह्याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवत नाही, मग तुम्ही आंदोलन करून लोकांना स- रस्त्यावर फाशी देणार आहेत का?
सीआयडी लावून आंदोलन केलं का मग?
अशी अशी हे चालली असती का?
सीआयडी लावून आंदोलन केलं.
नाही नाही. जर तुम्ही जर आंदोलन करून जर आज माझ्या नवऱ्यावर गुन्हे दाखल करत असाल तर मी सुद्धा आज आंदोलन करून तुम्हाला गुन्हे मागं घ्यायला भागच पाडील आणि तुम्हाला ते घ्यावाच लागतील. जर माझ्या नवऱ्यावर आज गुन्हे दाखल केले तर जे काय माझ्या नवऱ्यावर आरोप आहेत ते मी आज न्यायव्यवस्थेशी खेटून ते माझ्या नवऱ्यावरचे आरोप मी आज कमी करील, ते पूर्ण निर्दोष करून आणील. पण मी माझ्या माझ्या मार्गाने जाऊन व्यवस्थित न्यायव्यवस्थेनं जाऊनच मी त्यांच्यावरचे आरोप खोटे करून आणील, त्यांना पूर्ण निर्दोष करून आणील. पण जर तुम्ही जर हे असले कुडखाने करून जर परत आंदोलन करून जर सरकारला वेठीस धरून जर तुम्ही गुन्हे दाखल करा नाही तर आम्ही असं करू तसं करू जर म्हणत असेल ना, तर हे असे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील. आज ह्या माऊलीला जर काही झालं ना तर मग पूर्ण पूर्ण जबाबदार तुमची पूर्ण सरकार असेल, एवढं फक्त लक्षात ठेवा.
एकंदरीत आजीचं वय देखील अ, जास्त आहे, पंच्याहत्तर वय त्यांचं आहे. त्या सकाळपासून या ठिकाणी बसलेल्या आहेत, कारण त्यांची तब्येत खालावलेली आहे. ते ब- सगळे डॉक्टरचं पथक देखील या ठिकाणी आहे.
कबूल आहे की कबूल आहे की त्या धसला त्या ह्यांना पूर्ण आका आज महिना झालं, आज महिना झालं, आज महिना झाला ती माऊली बघायली ना, तो स्वतःच्या लेकावर काय काय आरोप करायले ते, तरी पण ती बिचारी शांतच होती ना की आज नाही उद्या माझ्या लेकाला नाही मिळेलच म्हणून. अजून परत जर तुम्हाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर तुम्हाला काही सापडणं झालं ना त्याच्यामध्ये, तुमचा walmik karad कुठं अडकच ना झालाय ना, अडकण झालाय म्हणून तुम्ही मला काय म्हणायचंय, आता ते ज्यांनी काल गुन्हे दाखल करायचे मला ना त्यांचे फोन रेकॉर्ड हे करा जरा, तपासा जरा कालपर्यंत कुणा कुणाचे त्यांना फोन गेले ते, कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही आज आंदोलन करायलात, त्या आंदोलन करण्याला फूस लावणाऱ्याची कुणा कुणाची साथ आहे हे काढा तुम्ही हुडकून जरासं. पत्रकार आहेत ना तुम्ही, तुम्ही सगळे तुम्ही हे करू शकता ना, घ्या त्यांचे पण मोबाईल बघा त्यांना कुणा कुणाचे फोन गेले ते आंदोलन करा म्हणून. आंदोलन करायला लावून फूस लावून तुम्ही आंदोलन करायला लावता आणि आमच्यासारख्या लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करायला लावता का? ते पण काही तुम्हाला सापडून झाले कुठं म्हणून? आज महिना झाला तुम्हाला एवढे बोंबलायला तुम्ही सापडलं का तुम्हाला काही? walmik karad अडकला का कुठं कशामध्ये? नाहीच आहे नव्हतं कशामध्ये, पूर्ण निर्दोषच आहे तो, पण अडकवलाय तुम्ही, अडकवला ना तर ठीक आहे, आम्ही पण सत्याच्या बाजूने लढूनच त्यांना बाहेर काढून आणू.
अ, एकंदरीत अ, हे होतं कराड यांचं कुटुंब आणि ह्यांनी आलं आहे की जोपर्यंत ते गुन्हे वापस घेतले जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अशा पद्धतीनं अ, ब- सुरू राहणार आहे. आणि त्यांची आईची देखील आता तब्येत खालावलेली आहे. रोहिदास सातागळे, परळी, Mumbai Tak Beed.